नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघरमधील नाका कामगारांच्या मागे शिवसेना भक्कमपणे उभी राहणार. गेली वर्षानुवर्षे आपल्या सेवेच्या माध्यमातून पालघर शहराच्या उभारणीत मोठा वाटा देणारे नाका कामगार त्यांना त्यांच्या थांबणाऱ्या जागेवरून हटविल्याने शिवसेनेकडे न्याय मागण्याकरता आले होते. महाराष्ट्रातील जनतेच्या सेवेत अविरत असणारे सर्वसामान्यांचे लोकाभिमुख नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेब यांनी नेहमीच जनतेच्या विषयांशी संबंधित असलेल्या वर्गाला न्याय देण्याची भूमिका ठेवली आहे. त्याच अनुषंगाने नाका कामगारांच्या विषयाबाबत संबंधित जिल्हा ट्रॅफिक पोलीस अधिकारी व पालघर पोलीस निरीक्षक यांच्याशी चर्चा करून त्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्राथमिक प्रयत्न केला व अशा असंघटित तसेच अगदी खालच्या स्तरातील कामांपासून विकासाच्या जडणघडणीत अप्रत्यक्ष योगदान देणाऱ्या या नाका कामगारांच्या सोबत शिवसेना कायम असल्याची ग्वाही दिली. यावेळी सोबत शिवसेना प्रवक्ते केदारजी काळे, डहाणू विधानसभा क्षेत्र प्रमुख सुनील इभाड उपस्थित होते. रिपोर्टर IndiaNews28 साठी रहीम कुरेशीच्या जोडीला प्रणय पाटील, जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
जय महाराष्ट्र. मी कुंदन संघे, केदारजी माझ्यासोबत आहे, सुनील इभाड आहे, सुभाष आहे आणि हे सर्व जे उभे असलेले जे लोक आहेत ना, ही सर्व नाका कामगार आहेत. आम्ही दर शुक्रवारी जनता दरबार भरवतो. आज ही सर्व लोक शेकडोच्या संख्येने या कार्यालयामध्ये आली आहेत. ही नाका कामगार हे श्रीमंत नाहीत, अब्जाधीश नाहीत, बिल्डर नाहीत, कॉन्ट्रॅक्टर नाहीत, तर ज्यांच्यामुळे बिल्डिंग उभे राहतात, ज्यांच्या आपल्यामुळे घरातली कामं होतात, हे सर्व नाका कामगार आहेत. पालघरमध्ये जवळपास 1000च्या आसपास नाक्यावर लोक बसतात आणि लोकांच्या घराघरामध्ये जाऊन काम करतात. बिल्डिंग उभ्या करण्याकरता कोणी मोलमजुरी करतो, कोणी तुमचं गवंडी आहे, कोणतरी बिगारी आहे आणि ह्या सर्व आपल्या महिला पण आहेत. आणि हा त्यांचा प्रश्न घेऊन आमच्याकडे आले होते की जे वर्षानुवर्ष जे रेल्वेच्या ट्रॅकच्या खाली लोक बसत होती आणि त्यांना अचानकपणे आता तिकडनं काढलं गेलं आणि ते आपल्या कार्यालयामध्ये आदरणीय बाळासाहेबांनी निर्माण केलेल्या शिवसेनेमध्ये, दिघे साहेबांनी दिलेल्या संस्काराच्या शिवसेनेमध्ये आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो 24 तास जे आपलं कार्यालय सुरू आहे, ते सुभाषने सकाळी फोन केला की सर्व कामगारांवर अन्याय होतो साहेब, आपण उभं राहायला पाहिजे. आणि आज हे सर्व आलेले आहेत. ह्यांना त्यांचं हक्काचं ठिकाण मिळावं, कारण नाक्यावर उभं राहिल्याशिवाय लोकांची कामं होऊ शकत नाही. म्हणून आज आम्ही त्यांचं काम व्हावं म्हणून ह्यांची बसण्याची व्यवस्था पालघरच्या नवली फाटकाच्या खाली आम्ही आपल्या अधिकारी साळुंके साहेब यांच्याशी बोललोय, परड साहेबांशी बोललोय आणि ह्या सर्वांना ह्यांच्यावर झालेली अडचण होती ती दूर करण्याचं काम आम्ही केलंय. आणि शिवसेना अशी आहे की इथे आलेला कार्यकर्ता, मग तो नाका कामगार असो, आपला वेठबिगार असो, तो बिगारी असो, तो मोठा ऑफिसर असो, यांना न्याय देणं हे ह्या कार्यालयाचं उद्दिष्ट आहे. आणि आम्हाला आनंद आहे की यांना आज आम्ही न्याय देऊ शकलो. आणि ह्यांना ठामपणे पुन्हा सर्वांच्या समक्ष सांगतोय की शिवसेना ही अशा प्रत्येक पालघर जिल्ह्यातल्या व्यक्तीच्या पाठीमागे आहे, ज्यांच्यावर अन्याय होईल, ज्यांच्यावर प्रश्न निर्माण होईल. आणि ह्याने आम्हाला सांगितलं की शिंदे साहेबांचं जे काम आहे त्या कामावर त्यांनाही त्यांच्याप्रतीही त्यांनी त्यांची एक आपली आत्मीयता दाखवली. आणि या माध्यमातून आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की हे कार्यालय हे लोकांकरता आहे, जनतेकरता आहे. आणि लोक म्हणतात जनता दरबार, जनता दरबार, पण आमचे जनता दरबार रोज सुरू असतात. कारण बाळासाहेबांनी आम्हाला एक मंत्र शिकवलं होतं, दिघे साहेबांनी एक मंत्र शिकवलं होतं आणि शिंदे साहेब नेहमी असं म्हणतात की आपली कार्यालय ही तक्रार निवारणाचं केंद्र झालं पाहिजे. आणि ह्या तक्रारींचं आज उत्तर मिळालं याचं आम्हाला समाधान आहे. आहे ना तुम्हाला? त्यामुळे तुझं इतकं धन्य. तुम्हाला काय बोलायचं आहे?
शिवसेना, शिवसेना! गुंजन साहेब आगे बढ़ो! गुंजन साहेब आगे बढ़ो! गुंजन साहेब आगे बढ़ो! शिवसेना! शिंदे साहेब आगे बढ़ो!